मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुलेखाताई Arundhati ला म्हणतात की खूप छान कॉफी बनवलीस तू. तेव्हा Arundhati म्हणते, अहो नेहमीसारखीच बनवली, आपली साधीच आहे. मग आता सुलेखाताई म्हणतात, Arundhati जर तू त्या दिवशी तिकडे आश्रमामध्ये आली नसतीस ना तर खरंच अगं सर्व प्लॅन फेल झाला असता. आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांचं त्याचबरोबर तुझं खास करून बाहेरून जे शिक्षक आले होते ना त्यांनी खूप कौतुक केलं. त्यांनी आपल्या आश्रमाला डोनेशनसुद्धा दिलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जे विषय अवघड जातात आपल्या आश्रमातील त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनसुद्धा ते करणार आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगू का अगं, तुझ्या जेवणाची किती ती तारीफ त्यांनी अगदी बोटं चाटून खाल्लं असं म्हणतायत आणि सर्वजण तुझ्यावर खूप खुश झालेत. सगळं काही सांगून सुरेखाताई Arundhati ला सर्व क्रेडिट देतात आणि म्हणतात, खरंच बरं झालं तू होतीस तिथे. मग आता Arundhati म्हणते, एवढं काही नाही हो, साधंसंच जेवण होतं. मग आता सुलेखाताई आशूच्या आठवणीत रमतात. त्या म्हणतात, Arundhati मी खरंच खूप चुकले. आपल्या घरी जेव्हा तू जेवण बनवायचीस तेव्हा माझा आशू अगदी बोटं चाटून खायचा. अगं मला अजूनही आठवतंय ना ते. कसं आहे ना Arundhati, मी तुझ्या बाबतीत खूप चुकले, कारण माझं एवढं मोठं दुःख होतं ना की मी ते पचवू शकत नव्हते Arundhati, म्हणून तुझ्या बाबतीत मी असं वागले, पण मला खरंच माफ कर Arundhati, असं म्हणून ते आता सारखी तिची माफी मागत असतात. तेव्हा Arundhati म्हणते, प्लीज सुलेखाताई असं बोलू नका, आपण दोघीही एकमेकींबरोबर असलो ना तर खरंच खुश राहू, एकमेकींची दुःख समजून घेऊ, आपल्याला आपल्या दोघींव्यतिरिक्त असं कुणी नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं बोलू नका आणि तुमची परिस्थिती जी काही होती ती मी समजू शकते. अहो पोटचा गोळा असतो तो शेवटी. सुलेखाताई म्हणतात, अगं मला आठवतंय ना, तुमचं लग्न झाल्यापासून माझा आशू किती खुश होता, म्हणजे सोबत असल्यावर त्याचा दिवस अगदी छान जायचा, तो किती खुश होता, त्याच्या चेहऱ्यावरचा तो आनंद मी रोज पाहायची, परंतु हे काय होऊन बसलं गं Arundhati, असं म्हणून त्या दोघीही एकमेकींसमोर आता मन मोकळं करतात, दुःख व्यक्त करतात. त्याचबरोबर सुलेखाताई पुन्हा म्हणतात, मी माझ्यापासून तुला दूर करून खरंच खूप मोठी चूक केली आहे. त्या दोघीही आता रडत असतात. दुसरीकडे संजना आता घरातून जरा बाहेर फिरण्यासाठी आलेली असते आणि समोर सुलेखाताईंची गाडी पाहते. तिला आता खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो की सुलेखाताई आत्ता ह्यावेळी इथे कशा, Arundhati बरोबर तर त्या खूप भांडल्या आहेत आणि तिला घरातून तर हकलवून दिलं आहे, मग आता कसं? ती त्या गाडीकडे सारखी पाहतच असते आणि स्वतःला चिमटा घेत म्हणते की खरंच आहे ही गाडी, आता सुलेखाताई या Arundhati ला झापायला आल्या असतील का, असा विचार आता संजना करत असते. ते सुलेखाताई आता Arundhati चा निरोप घेऊन जायला निघतात.
आणि पुन्हा मागे वळून पाहत Arundhati ला म्हणतात, अगं आश्रमातील बायका तुझी वाट पाहतायत Arundhati, तू कधी येणार बरं? मग आता ती म्हणते, उद्यापासून मी नियमित येणार आहे. मग आता नक्की येशील ना, मलाही तुझी गरज आहे अगं, असं सुलेखाताई म्हणतात. त्यावेळी Arundhati म्हणते, हो नक्की येणार, आणि उद्या जर नितीनला नाही जमलं तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला तर मला सांगा, मी येईल तुमच्याबरोबर. तेव्हा ठीक आहे असं सुलेखाताई म्हणतात. मग त्या दोघीही आता खूपच इमोशनल होतात, एकमेकींना मिठी मारतात. तर सुलेखाताई आता तेथून जायला निघतात. तेव्हा मात्र संजनाचा खूपच जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती म्हणते, बापरे, यांचं पुन्हा पॅचअप झालं की काय? या Arundhati चं काही खरं नाही, सारखी माणसांना आपली भुलवत असते. आता संजना मनातल्या मनात विचार करते, काहीही करून या दोघींची युती व्हायला नको, म्हणूनच ती लगेच सुलेखाताईंजवळ जाते आणि विचारते, सुलेखाताई तुम्ही इथे कशा आहात? त्या म्हणतात की मी बरी आहे. आता लगेच त्या जायला निघतात. तेव्हा संजना म्हणते की Arundhati आणि तुमचं पॅचअप झालं वाटतं, म्हणजे तुम्ही तिला माफ केलं का? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की मी कोण तिला माफ करणारी, तिची काही चूकच नव्हती, माझाच काहीतरी गैरसमज झाला होता म्हणून मी तिच्यावर चिडले होते आणि म्हणून आम्ही दोघी एकमेकींपासून एवढे दिवस दूर होतो, परंतु आता नाही. मग आता संजना म्हणते की Arundhati मध्ये काय जादू आहे ना कळत नाही, माणसांना लगेच ती आपलंसं करून घेते. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, जादू वगैरे काही नाही आहे तिच्यात, तिला माणसांना जोडण्याची तिच्यामध्ये एक कला आहे आणि त्या कलेनेच ती माणसं जोडते, सर्वांचं अगदी आपुलकीने प्रेमाने करते ना, म्हणून माणसं तिच्याजवळ जातात, बाकी काही नाही. त्यानंतर संजना आता मनूचा विषय काढते आणि म्हणते की मनूकडे द्यायला तिच्यासाठी पुरेसा वेळ नव्हता, म्हणून आशू आणि तिच्यामध्ये भांडणं व्हायची आणि म्हणूनच आशू टेन्शनमध्ये मग असा ॲक्सिडेंट झाला आणि गेला. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, तसं नाही आहे, ज्या त्या वेळची परिस्थिती त्या त्या परिस्थितीसाठी कारणीभूत होती, त्यामुळे तिला आपल्याला दोष देता येणारच नाही. संजना सुलेखाताईंच्या मनात Arundhati विषयी काही बीही पुन्हा भरवू लागते की अगोदरसुद्धा ती सारखी मुलांकडे राहायची आणि मुलांचं सगळं काही करण्यासाठी इकडे यायची आणि आतासुद्धा ना पहा तुम्ही, म्हणजे ती अगदी घराच्या समोरच आली आहे राहायला. आणि आशुतोष गेल्यानंतर Arundhati ला खूप बक्कळ पैसा मिळाला आहे, त्यातल्या त्यात तुम्ही आता घरसुद्धा विकलंय म्हटल्यावर त्यातला वाटा तुम्ही देणारच ना तिला. असं सगळीकडून तिच्याकडे पैसा येतोय आणि म्हणूनच तर या लोकांवरती पैसा उधळू शकते ना. तेव्हा आता म्हणजे असं सुलेखाताई विचारतात तर संजना म्हणते, सुलेखाताई सारख्या विचारू लागतात काय झालं. मग आता संजना म्हणते, बरं झालं आशुतोषने एवढे पैसे कमवले नाही तर आमच्या घराचं काय झालं असतं काय माहीत. सुलेखाताई तिला स्पष्टपणे जरा विचारतातच काय झालं. नाही संजनाला आता हेच हवं असतं. ती मूळ मुद्द्यावरच येते आणि म्हणते कसं आहे ना, आमच्या घरावर खूप मोठं संकट आलं होतं. अभिने काही गुंडांकडून पैसे घेतले होते आणि ते पैसे इंटरेस्टने खूप वाढत गेले. मग काय गुंड आले घरापर्यंत, जानकीला उचलून न्यायची भाषा करायला लागले. मग तेव्हा सुलेखाताई जरा घाबरतात आणि विचारतात मग पुढे काय झालं. तेव्हा संजना म्हणते Arundhati आहे ना देवी, ती अगदी देवासारखी धावून आली अहो आणि तुमच्या मुलाने जे कष्टाने पैसे कमवले होते ना, म्हणजे एवढे घाम गाळून पैसे कमवले होते ना, ते पैसे तिने सहज ते अभिला देऊन टाकले. तेव्हा सुलेखाताई तिच्याकडे पाहतच राहतात. मग आता त्या काहीच बोलत नाही. तेव्हा आता संजना पुन्हा आता त्यांच्या मनात काही बीही भरवू लागते. अहो ते पैसे खरंच Arundhati ने त्यांना दिले, म्हणजे तुमच्या मुलाने पैसे कमवायचे, Arundhati ने तिच्या मुलाला द्यायचे, हे कुठलं? आणि नेहमी ती अशी तिच्या मुलांच्या मदतीला धावून येत असते. हा अजूनही तिचं विशेष प्रेम आहे या घरावर, असं म्हणून संजना आता नको ते सुलेखाताईंच्या मनात भरवू लागते. जरा त्यांना वाईटच वाटतं. तेव्हा त्या लगेच तिथून जाऊ लागतात. मग आता संजना म्हणते सॉरी हा सुलेखाताई, तुम्हाला हे कळू द्यायचं नव्हतं का? तेव्हा त्या म्हणतात तसं काही नाही, मला समजलं तर कुठे बिघडलं, असं म्हणून त्या लगेच गाडीत जाऊन बसतात. तेव्हा संजना मात्र लगेच हसते आणि म्हणते Arundhati अगं तुला काय वाटलं, तू माझ्या घरात इंटरफेअर करशील आणि मी तुला अशी सुखाने जगू देईल का? हे कधीही शक्य नाही, जोपर्यंत संजना आहे ना तोपर्यंत तरी नाही, असं म्हणून ती आता Arundhati आणि सुलेखाताईंमध्ये काडी टाकण्याचं काम करते. तर दुसरीकडे रमा आणि Anish हे दोघेही बोलत असतात. रमा असते Anish ची विद्यार्थी, कारण तो तिला गाणं शिकवत असतो. तेव्हा ती म्हणते Anish दादा बरं झालं तू खूप छान गाणं शिकवलंस, आता आपल्याला खूप छान तयारी करायची आणि आजची एक्झाम तर खूप छान गेली, मला मला तुझ्याकडून अजून तयारी करून घ्यायची आहे. तेव्हा Anish म्हणतो हो आपल्याला उद्या वेगळी प्रॅक्टिस करायची आहे, त्यासाठी तयार राहा आणि असंच एक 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 स्टेप पुढे शिकत जायचं, असं त्यांचं आपल्या कामाबद्दल बोलणं सुरू असतं. ती म्हणते Anish दादा मी आज तुला पार्टी देणार हा. मग आता Anish म्हणतो अगं माझं हे कामच आहे, कसली पार्टी, नको आहे मला पार्टी. त्याचवेळी आता isha आणि तिची मैत्रीण तेथे येते. तेव्हा त्या दोघेही लांबूनच पाहतात की Anish एका मुलीबरोबर गप्पा मारतोय. isha आता तावातावाने पुढे येते आणि म्हणते काय रे, मला तर तुझी ही दुसरी बाजू माहीतच नव्हती, तुला असा टाइमपास करायला मिळतोय ना इथे, म्हणून बायकोची गरज नाही, म्हणून मला तू डिवोर्स देतोस ना. तेव्हा Anish म्हणतो असं काही नाही आहे. तेव्हा Anish रागातच म्हणतो तोंड सांभाळून बोल. मग आता ती म्हणते अरे माझं सोड रे, पण लोकांचं काय, डोळे फाडून फाडून तुमच्याकडे पाहतायत, मग त्यांनी काय बोलायचं.
तुला जर हे धंदे करायचे होते तर अगोदरच सांगायचं ना, मी तुला अगोदरच मोकळं केलं असतं. तो तिच्यावर खूपच भडकलेला असतो. तो म्हणतो आपण इथे घरात नाही आहोत, चार लोक आपल्याकडे पाहत आहेत. मग आता isha म्हणते अरे मी बोलले तर तुला लगेच चार लोक पाहायला लागली का, आणि तुम्ही इथे गुलुगुलू करताय तेव्हा नाही पाहत का तुमच्याकडे? ती म्हणते दादा मी निघते हा. मग आता isha म्हणते अगं थांब, अशी मधूनच गेली तर Anish ला खूप वाईट वाटेल ना. Anish हा रागातच म्हणतो isha प्लीज जा ना गं तू इथून. मग आता ती रमाच म्हणते नको दादा मीच इथून जाते असं म्हणून ती जायला निघते. isha ही रागातच रमाला म्हणते थांब जरा, तुला अजून बोलायचं असेल ना घे बोलून मग, आणि तू त्याला काय म्हणते की नंतर भेटूया, माझ्यासमोर तू असं बोलतीयस का? तेव्हा रमा म्हणते अगं तो दादा आहे माझा. त्यावेळी isha म्हणते माझ्यासमोर लगेच तो तुझा दादा झाला का, मी तुझ्यासारख्या मुलींना चांगलंच ओळखून आहे. तेव्हा ती आता पुन्हा जायला निघते. त्यावेळी isha म्हणते त्याने तुला सांगितलं नाही का की त्याचं लग्न झालं आहे म्हणून? आता रागातच Anish हा तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा isha पुन्हा उद्धटासारखी बोलू लागते आणि म्हणते अगं थांब थांब, तरीही ती थांबायला तयार नसते. Anish म्हणतो जा तू रमा, मी तुला नंतर कॉल करतो. तेव्हा ठीक आहे असं म्हणून ती आता तेथून जाते. त्याचवेळी तुला असे घाणेरडे आरोप करताना लाज वाटत नाही का असं रागातच आता Anish विचारतो. isha आता तोंडातून एक शब्द देखील Anish ला काढू देत नाही. ती म्हणते किती दिवस झालं रे तुमचं हे लफडं चालू आहे ते. तेव्हा Anish म्हणतो थोबाड फोडेन गप्प बस. मग आता isha म्हणते की गप्प बस, तू गप्प बस, मी तुला विचारतीये की किती दिवस तुमचं हे प्रेम प्रकरण चालू आहे, कारण तू मला अव्हॉइड करतोय, मला आता डिवोर्सची नोटीस पाठवली यासाठीच ना. Anish हा isha च्या जास्त नादी न लागता लगेच तिथून निघून जातो. तेव्हा isha आता जोराजोरात त्याला आवाज देते आणि म्हणते अरे थांब ना, आता का निघून चाललास रे, मला उत्तर द्यायला तू बांधील आहे, मी तुला सोडणारच नाही आहे बघ अशी, आता थेट आपण ना कोर्टातच भेटू, मी तुझी अशी वाट लावते ना की विचारू नको, असं म्हणून isha खूपच वेड्यासारखं आता बोलू लागते. त्यावेळी आता तिची मैत्रीण म्हणते असं का बोलते सगळं, रस्त्यावर सर्व लोक पाहतायत, तुला काहीच वाटत नाही का, जे काही बोलायचं असेल ना तुला ते घरी बोल बाई, असं म्हणून ती तिला आता दुसरीकडे घेऊन जाते, कारण सर्व लोक आता पाहत असतात. दुसरीकडे अनघा रूममध्ये असते. आता अनघा मनातल्या मनात विचार करत असते की मी जानकीला सोडून आज बाहेर जाते, परंतु माझ्या मनात एवढे प्रश्न का निर्माण होत आहेत कळतच नाही. मनाचा नुसता गोंधळ उडाला आहे, कारण जानकीला आज तर सोडून जावंसं वाटत नाही आहे, काय करावं हे सुद्धा कळत नाही. तेव्हा आता तेथे अभि येतो आणि विचारतो काय गं अनघा, तू कसल्या टेन्शनमध्ये आहेस का? ती आता काहीच बोलत नाही, आपापलं काम करत असते. मग आता तो सारखाच तिच्या मागे पुढे करत असतो आणि विचारतो काय झालं बोल ना पटकन. मग आता ती म्हणते माझ्याकडे बोलण्यासारखं नाही रे काही अभि, तू गप्प बसतोस का जरा.
मग आता तो म्हणतो तू मला अव्हॉइड करते मला कळत नाही का? ती म्हणते हे तुला समजतंय ना, मग गप्प बस जरा एका ठिकाणी. त्यावेळी आता तो म्हणतो की तुला काय वाटतं, काय करू मी, आईचे पाय धुवून पाणी पिऊ का? ती म्हणते ते केलं तरी तेवढं पुरेसं नाही आहे. मग आता तो म्हणतो आईने वेगळं काय केलं आहे गं माझ्यासाठी, मला फक्त मदत केली आहे, आईने उधारीवर मला पैसे दिले आहेत आणि मी पुन्हा तिला पैसे ते देणार आहेत. म्हणतो Arundhati खूपच बोलू लागतो आणि म्हणतो आईने थोडक्यात काय केले माहिती आहे का, तिने सावकारकीच केली आहे, कारण सावकारासारखं तिने मला पैसे दिले आणि त्याचबरोबर मी ते घेतले आणि पुन्हा तिचे रिटर्न व्याजासह परत करणार. तेव्हा अनघा खूपच रागात आता त्याच्याकडे पाहू लागते. आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati आता देशमुखांच्या घरी आलेली असते. तेवढ्यातच आता अनिरुद्ध आपण बरोबर हुज्जत घालत असतो की हे घर माझ्या नावावर करून द्या किंवा या घराच्या किमती एवढे मला पैसे द्या, तुमची ही लाडकी लेक आहे ना, घ्या ना तिच्याकडून. तेव्हा Arundhati आता त्याच्याकडे पाहतच राहते. संजनाला मात्र आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे Arundhati मुलांना गाणं शिकवत असते. तेथे एक मुलगा येतो आणि म्हणतो माझ्याकडे गाणं शिकण्यासाठी एवढे पैसे नाही आहेत, आई तुम्ही मला गाणं शिकवणार का? तेव्हा Arundhati ला अगदी भरून येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.